नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
रवि रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्ताने वृद्धाश्रमात जेवण आवश्यक वस्तूंचे भेट, लहान मुलांना गिफ्ट भेट, रुग्णांना फळे वाटप तर निराधार महिलांना साडीचे वाटप. रवि रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्ताने सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या उद्देशाने इचलकरंजी येथील लिंबू चौकामध्ये समाधान वृद्धाश्रम येथे जीवन आवश्यक वस्तूंचे भेट देऊन वृद्धांचे आशीर्वाद घेतले. तर लहान मुलांना करमणुकीसारखे म्हणजे गेमसारखे खेळ राबवून माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन यांच्या हस्ते गिफ्ट वाटप करण्यात आले. तर IJM रुग्णालयात विलास गाताडे यांच्यासह अनेक मान्यवर, त्याचबरोबर विद्यार्थी यांच्या हस्ते रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर निराधार महिलांना माजी नगरसेवक, पाणी पुरवठा सभापती विठ्ठल चोपडे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते साडी वाटप करण्यात आले. सदरचे हे कार्यक्रम रवि रजपुते गौरव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते राबवित आहेत.